हेडलाईन्स. मी नापास नाहीच, मीडियाने चुकीच्या बातम्या थांबवावे, आमदार संजय राठोड यांचं भावनिक आवाहन. पाहूया संजय राठोड काय म्हणाले. प्रगती पुस्तकात संजय राठोड नापास, त्यांना मंत्रिमंडळातून डावलणार अशा बातम्या माध्यमांमध्ये सुरू आहे. त्यामुळे आता संजय राठोड स्वतःहून पुढे आले असून त्यांनी केलेल्या कामाची माहिती देत मी नापास झालोच नाही असं सांगत आहे. मीडियामध्ये येत असलेल्या बातम्यांमुळे मी व्यथित झालोय असंही संजय राठोड म्हणाले. मी नापास असूच शकत नाही, मी जनतेसाठी झोकून देऊन काम करणारा माणूस आहे. पालकमंत्री म्हणून ज्या जिल्ह्याची जबाबदारी होती त्या ठिकाणी विकासच केलाय. गरजू नागरिकांसाठी आरोग्य शिबिर राबविले, या शिबिराचा शेकडो गरजूंना लाभ मिळाला. समाधान शिबिरातही आलेल्या शेवटच्या माणसाचे समाधान केल्याशिवाय मी खुर्चीतून उठत नव्हतो. जनतेचा मला आशीर्वाद आहे. मधल्या काळात माझ्यावर एक आरोप झाला होता, त्यामध्ये चौकशीही झाली. माझ्यावर कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही, त्यामुळे त्यातूनही बाहेर आलोय. एकंदरीत प्रगती पुस्तकात मी नापास झालोच नाही, त्यामुळे अशा बातम्या देऊ नका असे आवाहन यवतमाळच्या दिग्रस मतदारसंघाचे शिवसेना आमदार संजय राठोड यांनी प्रसार माध्यमांना केले आहे.
मला मिळाली. ह्याचबरोबर आरोग्य, शिक्षण, रोजगार, कला, क्रीडा व संस्कृ सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा आम्ही पाचही वर्ष काम करत राहतो. मी माझ्या राजकीय कार्यकाळात सदैव काम करीत आलो आहे. माझी जनता दर खऱ्या अर्थानं जनता दरबार म्हणजे समाधान शिबिर विषयी लोक आपल्याला सांगतील की मी अनेकदा पहिल्या दिवशी सकाळपासून दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत शेवटचा माणसाचं समाधान झाल्याशिवाय उठलो नाही. मी आपल्याकडे हे यासाठी सांगतो आहे की मीडियामध्ये ज्याप्रमाणे प्रगती पुस्तकात मी नापास ह्या बातम्या दाखवत आहे ती बाब मनाला लागते आहे. मी नापास असूच शकत नाही, कारण मी निरंतर जनतेसाठी काम करीत आलो आहे. मंत्रिपदावर काम करताना देखील आठवड्यातून चार दिवस मी मतदारसंघ जिल्ह्यासाठी व जनतेसाठी दिलेले आहेत. तेव्हा माझी मीडियाला व विविध टी व्ही चॅनल्सला विनंती आहे की मी प्रगती पुस्तकात नापास अशा बातम्या आपण कृपा करून देऊ नये, कारण झोकून देऊन काम करणाऱ्याला हा शब्द जिवारी लागतो. माझ्यावर दोन हजार एकवीसला एक आरोप झाला, त्या चौकशी निष्पक्ष व्हावी म्हणून मी स्वतःहून राजीनामा दिला होता. एप्रिल दोन हजार बावीसला महाविकास आघाडी सरकारमध्येच त्या प्रकरणाची चौकशी झाली व मला क्लीन चिट मिळाली. त्यानंतर माझ्यावर कोणतीही चौकशी सुरू नसल्याचे व कोणताही पोलीस एफ आय आर नसल्याने मला माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी पुन्हा मंत्री केले. मी पुन्हा मंत्री झाल्यावर गेल्या अडीच वर्षात माझ्यावर कोणताही आरोप नाही, भ्रष्टाचाराचा आरोप नाही, माझ्या कोणताही वादग्रस्त वक्तव्य वक्तव्य मी केलं त्यामुळे मला नापास होण्याचा प्रश्नच येत नाही, मा असे माझे मत आहे. या उलट मी पुढाकार घेऊन पूर्ण केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.